मिथुन रास. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे. मुलांचं शिक्षण झालंय गुरुजी, त्यांना नोकरी लागत नाही आहे. गुरुजी मुलांना चांगली नोकरी आहे, चांगलं पॅकेज आहे, परंतु विवाह योग्य अशी मुलगी आणि मुलाची प्राप्ती होत नाही आहे. मग चांगला विवाह कधी जुळून येईल? विवाह झालाय गुरुजी, परंतु संतती सौख्य नाहीये. संतती आहे परंतु राहायला वास्तुयोग नाहीये. कधी होणार आहे? वाहन कधी घेऊ मी? परदेशात राहिलेलं चांगलं की मायदेशी राहावं? व्यापार करावा की नोकरी करावी? यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करून, फोन करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं योग्य असं उत्तर मिळवू शकतात आणि आपल्या जीवनात आनंद प्राप्त व्हायला नक्की मदत होईल. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. तेरा सप्टेंबर या दिवशी मंगळ ग्रह तुळा राशीमध्ये विराजमान होतोय. चौदा सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये विराजमान होतोय. पंधरा सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये विराजमान होतोय. सोळा सप्टेंबर या दिवशी सूर्यग्रह कन्या राशीमध्ये विराजमान होतोय. मग या राशी परिवर्तनाचे मिथुन राशीच्या लोकांसाठी नेमके काय परिणाम असणार आहे? प्रथम स्थान ज्याला आपण तनुभाव, लग्नभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान होतोय. आणि हा कधी होतोय तर तो होतो आहे पंधरा सप्टेंबर या दिवशी. मग पंधरा सप्टेंबरच्या आधीपर्यंत लग्नेश पराक्रमामध्ये असल्यामुळे अगदी दे धडाक्यात धूमधडाक्यात महिन्याची सुरुवात तुम्ही करत आहात आणि शेवट सुद्धा अगदी गोड होणारे, आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे. तुम्ही म्हणाल गुरुजी का सांगताय? बुध ग्रह पंधरा सप्टेंबरला स्वराशीमध्ये केंद्रामध्ये येतोय आणि बुधाचा भद्र नावाचा पंचमहापुरुष योगापैकी राजयोग तयार होतोय. प्रचंड बुद्धिमत्ता आणि आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती व्यापाराला, उद्योगाला, नोकरीला तुम्ही चालना देताय. स्पर्धा परीक्षा देत असाल तर त्यामध्ये यशस्वी होताय. घरातल्या कुटुंबाची जबाबदारी अगदी स्वतःहून तुम्ही सांभाळताय. वास्तुयोग घेऊन आले, वाहन योग घेऊन आलेत, सगळं अगदी कर्तृत्वाच्या दिशेनं तुम्ही वाट मोकळी करून दिली आहे. आणि जे काम वर्षभरात करू शकले नाही ते काम ह्या सप्टेंबर महिन्यात तुम्ही पूर्ण केलंय. असा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाहीये.
द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. आर्थिकतेची बाजू ही कुमकुवत नसणार आहे, ही अतिशय लाभप्रद असणार आहे. अडकलेले अटकलेले कामाचे पैसे या महिन्यात तुम्हाला मिळून जाते. तृतीय स्थानाला पराक्रमाचं शौर्याचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह सोळा सप्टेंबरला कन्या राशीमध्ये बुधाबरोबर जडत्व नावाच्या योगामध्ये न जाता तो राजयोगामध्ये जातोय. म्हणजे कुठे जातोय तर तो बुधादित्य नावाच्या राजयोगाला प्राप्त होतोय. मग ह्या राजयोगाची फलप्राप्ती तुम्हाला कशी प्राप्त होणार आहे? जर हाच सूर्य राहू बरोबर केतू बरोबर जर गेला, हाच बुध राहू बरोबर केतू बरोबर गेला तर अशुभ योग होतो. परंतु बुध राहू एकत्र आल्यानंतर पत्रिकेला एक चांगल्या प्रकारची शक्ती प्राप्त होते. या महिन्यात तुम्ही ती अनुभवणार आहात. मग सोळा सप्टेंबर पर्यंत जे म्हणून काही कष्ट कराल, जे म्हणून काही त्रास सहन कराल, याची फलप्राप्ती तुम्हाला ही पुढच्या पंधरा दिवसामध्ये अतिशय लाभप्रद आणि चांगली प्राप्त होणार आहे. चतुर्थ स्थानामध्ये या स्थानाला सुखस्थान म्हटलंय. बुध ग्रह आहे आणि तो कन्या राशीमध्ये विराजमान, म्हणजेच अगदी स्वराशीमध्ये. आत्ता सांगितल्या पद्धतीनं तो लग्नेश पण आहे, राजयोगात पण आहे, भद्र नावाच्या राजयोगात आहे. आईची प्रकृती चांगली असणार आहे. जमीन जागा घेण्याच्या दृष्टीने उचललेला पाऊल आपलं चांगलं असणार आहे. घरातील काही महत्त्वाचे कामं राहिलेले जर पूर्ण करायचे असेल तर ते तुमचे उत्तम असणार आहे. कार्याला एक चांगली तुमच्या गती प्राप्त होते, सुंदर आहे. पंचम स्थानामध्ये तुळा राशी आहे. या स्थानाचा स्वामी शुक्रग्रह चौदा सप्टेंबरला कर्क राशीतनं सिंह राशीमध्ये येतोय. म्हणजेच आपल्या मुलांना नोकरीला लागण्याचे योग, आपल्या मुलांना त्यांच्या पायावरती उभं राहण्याचे योग, त्यांचं शिक्षण परिपूर्ण झाल्यानंतर कॅम्पस थ्रू त्यांचं एखाद्या चांगल्या मोठ्या कंपनीमध्ये सिलेक्शन होण्याचे योग, परदेशात जाण्याची संधी, मग ती शिक्षणासाठी असेल, अभ्यासासाठी असेल, नोकरीसाठी असेल, ही गोष्ट सुद्धा उत्तम आहे. ज्या जातकांना संतती नाहीये त्यांनी या महिन्यात चान्स घ्यावा, त्याच्यामध्ये अनुकूलता आपल्या पत्रिकेमध्ये दाखवली जाते. षष्ठ स्थानामध्ये वृश्चिक रास आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा तेरा सप्टेंबर या दिवशी राशी परिवर्तन करून कन्या राशीतनं तुळा राशीत येतोय. म्हणजेच काय तर पहिले एक दहा बारा दिवस आईच्या प्रकृतीला थोडाफार त्रास जाणवेल, परंतु तो एवढा मोठा नसणार आहे आणि तेरा तारखेनंतर तो सुद्धा जाणवणार नाही. स्वतःचं आरोग्य सुद्धा या महिन्यामध्ये अत्यंत चांगलं आहे आणि आरोग्य तुमचं चांगलं राहिल्यामुळे तुम्ही कामामध्ये गती वाढवाल. मातुल घराण्यातील लोकांशी प्रेमाचे संबंध तयार होतील. शत्रूंना मित्र करण्याची ताकद, समौ शत्रौच मित्रेच, म्हणजे ती ताकद तुमच्यात खऱ्या अर्थानं प्राप्त झालेली आहे. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं जोडीदाराचं स्थान म्हटलं गेलंय. या स्थानाचा स्वामी गुरु हा लग्नात आहे आणि लग्नेशावरनं म्हणजेच लग्नातनं त्याची सप्तम दृष्टी स्वराशीवर येते. विवाहाच्या दृष्टीनं कालखंड चांगला आहे. पती पत्नीतील मतभेद दूर होणार आहे. व्यापारामध्ये जे काही आपण व्यवसाय सुरू केलेला असेल आणि त्यामध्ये जर पार्टनरशिपचे जे काही योग होते तुम्ही ते पाहून जर ते काम सुरू केलं असेल तर त्या पार्टनरशिपमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात धनप्राप्ती किंवा एखादी मोठी ऑर्डर तुमच्या कंपनीला मिळू शकते, अशा गोष्टी जाणवतील. अष्टमस्थान हे आयुष्याचं स्थान आहे. अष्टमेश दशमात गेला, कर्मात गेलाय. कुठलंही फुकटचं धन न मिळता स्वकष्टावरती तुम्ही पुढे जाणार आहात. स्वकष्टानं धन अर्जन करणार आहात. जो येणारा त्रास आहे किंवा जी होणारी पीडा आहे ही सहन करत करत का होईना तुम्ही तुमचं यश गाठताय ही गोष्ट विसरून चालता कामा नये. तुमच्या कष्टाचं चीज खऱ्या अर्थानं याच महिन्यात होताना दिसत आहे. भाग्यस्थान, भाग्येशही दशमस्थानात म्हणजेच केंद्रस्थानात पडलेला आहे. मग भाग्येशाला कर्मेशाची जोड खऱ्या अर्थानं एका सुखातनं दुसऱ्या सुखाकडे वाटचाल कशी असते हेही हाच महिना अनुभवायला लावणार आहे. भाग्यस्थानात राहू आहे. राहू म्हटलं की सगळ्यांना अशुभत्व वाटतं, शनी म्हटलं की सगळ्यांना अशुभत्व वाटतं, परंतु तसं नाही आहे. ज्याप्रमाणे एखादा व्यक्ती आजारी झाल्यानंतर डॉक्टरकडे जातो, इंजेक्शन घेतो, सलाईन घेतो, तिकडनं आल्यावर त्याला बरं वाटतं, त्या पद्धतीनं अशुभ ग्रहांच्या अशुभत्वामुळे आपल्या जीवनातील अशुभत्व संपूर्ण नष्ट होऊन कष्टाची जाणीव प्राप्त होते. हाच अनुभव तुम्ही मिथुन राशीचे लोक या महिन्यात घ्याल. कर्माला गती प्राप्त होईल. दशमस्थानामध्ये शनी महाराज आहेत, स्वामी गुरु लग्नात गेलेला आहे, त्यामुळे तुमच्या कष्टाला यश आहे. त्या अविरत करत राहा, थांबवू नका. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. एकादश स्थानात मेष रास आहे. स्वामी मंगळ ग्रह तेरा सप्टेंबरला चतुर्थातनं पंचमात जातोय. मिळालेल्या लाभाचं वास्तू घेण्यासाठी उपयोगात रूपांतर केलं जाईल. घरामध्ये काही लागणाऱ्या गोष्टींची खरेदी होईल. काही महत्त्वाचे निर्णय होतील जे पत्नीला विचारून घेतले तर ते लाभप्रद होतील. पंचमात ज्यावेळेला मंगळ जाईल तेरा सप्टेंबरला, त्यावेळेला आपण प्रेमाचे जे काही विषय असेल ते घरातल्यांसमोर मांडाल आणि मग विवाहाचा निर्णय घ्याल. ही गोष्ट तुम्हाला विसरून चालता कामा नये. व्ययस्थान तिथे वृषभ रास आहे. स्वामी शुक्र ग्रह हा द्वितीय स्थानातनं पराक्रमात गेलेला आहे. मिळालेल्या पैशाचं खर्चात रूपांतर होत आहे, परंतु तुमच्या दूरदृष्टीमुळे, भविष्यातील विचारामुळे ते पैसे तुम्ही सिक्युअर करून ठेवताय, ही आनंदाची बाब आहे.
मिथुन राशीच्या जातकांसाठी शुभ अंक एक आहे, शुभ रंग नारंगी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? चौदा तारीख, पंधरा तारीख, सोळा तारीख, एकवीस तारीख आणि बावीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगले कामं करायचे नाही? सतरा तारीख आणि अठरा तारीख आहे. मंत्र आहे आपल्यासाठी ज्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम ज्ञानाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.